नमस्कार, स्वागत आहे तुमचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. तत्पूर्वी कृषी समृद्धी न्यूज हे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी कृषी समृद्धी न्यूज हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे व बेल आयकॉनला प्रेस करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर घर बसल्या मिळतील. शेतकरी मित्रांनो, आज अ, पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे पंधरा हजार रुपये प्रति टन ते वीस हजार रुपये प्रति टन. याप्रमाणे अ, पैठण येथील पाचोड मोसंबी मार्केटमध्ये आजचा बाजारभाव अ, मिळत आहे. त्याचबरोबर जालना मोसंबी मार्केटमध्ये मिळणारा मोसंबी बाजारभाव असा आहे, ज्यामध्ये जालना मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला बारा हजार रुपयापासून ते वीस हजार रुपयापर्यंत मोसंबीला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दिवसभरातील अ, मोसंबी बाजारभाव, जे पाचोड व अ, जालना मोसंबी मार्केट या ठिकाणावरून अ, हाती आलेल्या रिपोर्टनुसार आपल्यापर्यंत दिले आहे. दररोजचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.